स्वामी विवेकानंदजींच्या जयंतीच्या निमित्ताने युवक महोत्सव आणि दुग्ध शर्करा योग, राजमाता मासाहेब जिजाऊंची जयंती, मला वाटतं की मी संपूर्ण नाशिककरांना विनंती आवाहन करतो, ही जी एक सुवर्ण संधी आपल्याला या निमित्ताने मिळालेली आहे. माननीय प्रधानमंत्री महोदय मोदी साहेब युवकांना आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत आणि देश पातळीवरनं जे आठ हजार युवक आपल्या शहरामध्ये येणार आहेत आणि पाच दिवस वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित कार्यक्रम संपन्न होणार आहेत, या सर्व कार्यक्रमांमध्ये आपण सहभागी व्हावं. आलेल्या आठ हजार युवकांचं, युवतींचं आपण उत्स्फूर्तपणे आपली संस्कृतीच आहे आणि नाशिकची तर वैशिष्ट्य राहिलेलं आहे पाहुण्यांचं स्वागत करणं, त्या पद्धतीने आपण सर्वांचं स्वागत करावं. या निमित्ताने शहराचं स्वच्छता सुशोभीकरण आणखी मोठ्या पद्धतीने कसं करता येईल याही दृष्टिकोनातून प्रशासन पातळीवर कामकाज चालू आहे. आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं, सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा असलेल्या आपल्या नाशिकचं देश पातळीवरचं नाव आणखी सकारात्मक अधोरेखित कसं होईल त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आशीर्वाद आणि प्रयत्न करावेत अशी मी विनंती करतो.